कमेंट करून इथे सांगा तुम्ही की हा इथे दिसते. कमेंट करून सांगू शकता तुम्ही की हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मेथी तोडताना आपण लाईव्ह घेत आहोत आज अचानक. कोणी जुळलं असेल तर प्लीज कमेंट करा.
आज हम पढ़ेंगे ग्रामर. नहीं नहीं.
हाय, जे कोणी जुळलं असेल त्यांना नमस्कार. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. प्लीज मला हाय करून, कमेंट करून किंवा थंब देऊन मला सांगू शकता कोण आहे आणि मला तुम्हाला मी दिसत आहे का, मला इथे सांगू शकता. कर ना बेटा, अभ्यास तर कर.
कोणीच नाही का ग व्हिडिओवर?
अरे येतात ना, वेळ लागते. आपण काही अचानक आलो ना, संध्याकाळी भरपूर लोक राहतात.
टेन्सेस टेन्सेस नहीं चाहिए मुझे. टेन्सेस नंतर सेंटेन्स, सेंटेन्स भी नहीं चाहिए.
जे पण कोणी जुळलं असेल त्यांना नमस्कार आणि गुड इव्हनिंग. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. माझे रेसिपीचे व्हिडिओ असतात चॅनलवरती, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. आज भरपूर दिवसानंतर मी लाईव्ह आलेली आहे, म्हणजे मला असं वाटते 2-3 महिने झाले असेल आणि आज व्हिडिओ गेलेला नाही, तर मी म्हणून लाईव्ह घेतलेली आहे. तर म्हटलं हळदी कुंकवावरून आली त्यामुळे तयारी केली होती आणि मला मेथी पण निवडायची होती, म्हणून मग मेथी निवडत बसली. म्हटलं थोडंसं बोलूया. लाईट कमी जास्त का बरं होत आहे?
अरे ते चार्जिंग कमी होतं ना म्हणून तसं आपोआप
तू लिहायचं काम घे, लक्ष नको देऊ इकडे माझ्याकडे, लिहायचं काम कर.
मग वाचायचं आहे ना ग ग्रामरचं.
जा मग तिकडे वाच. तू अभ्यास नाही करत पण भाऊ तिकडे, इथेच कर तू माझ्यासमोर.
मग तेच तर म्हणतात.
नाही नाही, माझ्यासमोरच अभ्यास करतो, तिकडे अभ्यास नाही करत तू.
A bird, A N दो आर आर्टिकल्स.
हो, लिहून बघ, लिहून बघ. नाही नाही, ते याच्यामध्ये लिहून बघ.
ग्रामर आहे. अगं ग्रामर आहे.
तर काय करायचंय त्याचा?
वाचायचं आहे मला आर्टिकल्स.
हो, तर मग लिहून बघ, जे आता लिहायचं आहे की नाही काम, ते लिहून बघ. लिहावं लागेल ना ते.
नाही, लिहा नाही लागत आहे.
मग काय करायचंय त्याचं?
त्याला समजायचं आहे.
फक्त दुसरा अभ्यास कर थोडा वेळ, लिहायचा. मग मी तुझं घेत होते काय करायचंय. एवढा वेळ 7, 7:30 वाजले अभ्यासाला. हा वेळ आहे अभ्यासाला बसायचा? मला कमेंट करून इथे सांगा की मी दिसत आहे का तुम्हाला? कमेंट करता येत आहे का? कारण की मी भरपूर दिवसानंतर आलेली आहे आणि मला कळत नाही. कमेंट आल्या तर मला कळेल, मी तुमच्याशी बोलू शकते. हळदी कुंकू असलं की मस्तपैकी अशा मजा येते. जुडा पटापट लाईव्हमध्ये. अचानक लाईव्ह आलेली आहे मी. अचानक म्हणजे अचानक 2-3 महिन्यांनी लाईव्ह घेतली, कारण की लाईव्ह मी घेत नव्हती आतापर्यंत, पण आता घेत जाईल. तर 3 लोक जुळलेले आहेत, त्यांनी प्लीज मला हाय करा किंवा मला समजेल की कमेंट करता येत आहे बुवा, मला ते समजत नाही आहे कारण की ला ला ला. श्री स्वामी समर्थ, स्वामी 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 समर्थ समर्थ. आज आपण बनवूया लसूणी मेथी. त्यासाठी मी इथे मेथी निवडत आहे मस्तपैकी आणि ही मस्तपैकी अशी तोडून खायला छान अशी स्वच्छ धुवून छान लागते. कोवळी कोवळी मेथी आहे. लसूणी मेथी खायला खूप छान लागते. तर लसूण भरपूर पाहिजे. ही भाजी लसूणी मेथी बनवण्यासाठी 2-3 दिवसाआधी केली तर छान लागत होती, मिस्टरांना आवडली, त्यामुळे आज पण मी लसूणी मेथी बनवणार आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ तर मस्त खात असाल सगळेजण. जे पण कोणी जुळले असेल त्यांनी मला हाय, हॅलो, नमस्कार काही करू शकता, म्हणजे कळेल मला की मी दिसत आहे आणि कमेंट तुम्हाला करता येत आहे बुवा. नाहीतर मग मला नेक्स्ट टाईम मला सेटिंगमध्ये वगैरे काही जाऊन करावं लागेल, काही प्रॉब्लेम झाला असेल. प्लीज व्हिडिओला लाईक करा जे पण कोणी जुळले असतील जास्तीत जास्त. मी रेसिपीचे व्हिडिओ टाकत असते चॅनलवरती आणि आज व्हिडिओ काही टाकला नाही, त्यामुळे मी आज अचानक लाईव्ह घेतलेली आहे. चला म्हटलं मेथी तोडता तोडता थोडंसं लाईव्ह घेऊया आणि बोलूया. Use voice search and answer to काय म्हटलं त्यांनी. नमस्कार, जे पण कोणी जुळले असतील तर गुड इव्हनिंग. काय काय म्हणू, प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळेच थोडंसं समोर जाऊ शकतो. आणि व्हिडिओला प्लीज एक लाईक करा. चला म्हटलं मेथी तोडता तोडता लाईव्ह घेऊया. मी गेली होती हळदी कुंकवाला, त्यामुळे साडी नवीनच घालून आहे. आणि आणि मेथी पण तोडायची होती, एकाच घरी जायचं होतं हळदी कुंकवाला, त्यामुळे म्हटलं घातली तर आता थोडंसं राहूया साडीवर आणि मेथी पण तोडूया. बसता बसता काही खराब होत नाही आपली साडी. तर अशा प्रकारे आज काय शिकवलं भावेश?
आज काहीच नाही.
काहीच नाही? का बरं?
रोज काहीच नाही शिकवत.
अ का बरं आता?
रोज काहीच नाही शिकवत. आणि डान्स प्रॅक्टिस चालू आहे.
हो का?
पण तो माहित नाही.
मग आता त्याचा प्रोग्राम कधी आहे?
1 फेब्रुवारी का 2 फेब्रुवारी, नाही, 3 फेब्रुवारी.
हो का? हो का? मग डान्स नाही राहणार म्हणून तो आता पेपरचा अभ्यास करावा लागेल.
दादा आहे ना.
पेपर, कारण मग डान्स नंतर पेपर राहील.
नाही. हो हो.
यार माझं कमेंटचं दिसत नाही आहे का कोणाला? कमेंट नाही करत आहे. हाय तरी करा, म्हणजे कळन ना. म्हणजे मला समजत नाही आहे की माझं सेटिंगमध्ये काही प्रॉब्लेम झाला आहे का. रिंग लाईट घ्यावं लागते आपल्याला.
माझा चेहरा नाही दाखवणार.
रिंग लाईट नाही ना, हे अंधार अंधार दिसते सगळं. उजेड पाहिजे.
रिंग लाईट पागल झाली आहे का?
असं बोलत असते का?
तर किती महाग आहे ते.
नाही काय मग काय आहे त्याच्यात?
कसं भेटन? कसं भेटन कसं ते आपल्याला?
आणायचं मार्केटमधून.
किती महाग राहते ते. पप्पा घेऊ तरी देईन का?
मी घेईल ना. पप्पा काय?
SST.
हाय, हॅलो, नमस्कार. चल मी एक उखाणा घेऊ का?
म्हणजे?
कोणी काही कमेंट नाही करत आहे, एक उखाणा घेते मी मस्त.
म्हणजे?
घेऊ?
घे.
घेऊ?
घे.
कमेंट तर केली पाहिजे कोणी. <laughs> उखाणा म्हणजे उखाणा एक असं म्हणजे हे राहते थोडस रायमिंग आणि शायरी नाही, त्याच्यामध्ये आपल्या पतीचं म्हणजे मिस्टरचं नाव घ्यावं लागते.
उखाणा म्हणजे हे का? शायरी सारखं. शायरी. आ लास्ट ते.
हा, थोडस रायमिंग राहते त्याच्यामध्ये आणि छान वाटते नाव.
समजलं मला. म्हणजे समजलं पाहिजे असं.
हा,
समजलं समजलं.
घेऊ का मग उखाणा घेऊ?
घे, घ्यायचं असं.
घेऊ?
घे.
येईल का मला?
कधी म्हटलंय?
घेते हा. कोणाला येईल का ते? अंगणात होती तुळस, अंगणात होती तुळस, तुळशीला होत्या मंजुळा. अंगणात होती तुळस, तुळशीला होत्या मंजुळा आणि
पण जुळलं का?
मंजुळा वाहते कृष्णाला. अंगणात होती तुळस, तुळशीला होत्या मंजुळा, मंजुळा वाहते कृष्ण भगवानाला आणि रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य लाभो मला. असं वाटलं उखाणा. छान आहे, छान आहे का?
हो, छान तर आहे पण.
छान वाटलं तुला?
हो, ठीक ठाक आहे.
ठीक ठाक.
नाही, आता तेच म्हणू शकतो.
What is this? काय
तेच म्हणू शकतो आता काय.
चांगलं नाही आहे भावेश, असं नाही.
अगं आहे, छान आहे, छान आहे, पण
इन्स्पिरेशन द्यायचं. त्याला आठवायला किती हे लागते मग.
कसे करताय रे तुम्ही लोक असं? 5 मिनिटात एकदम असं डोक्यात येऊन जातं तुमच्या. कसे करता काय समजत नाही. What are important means of earning a living?
Shri Swami Samarth, Jai Jai Swami Samarth.
Answer.
मला कमेंट नाही दिसत आहे. Remember to guard your privacy and abide your community guideline. तर हे का बरं दिसत आहे मला समजत नाही आहे. कमेंटचं काय प्रॉब्लेम झाला आहे का? थांबून जा, मी इथे सेटिंगमध्येच जाते. प्लीज व्हिडिओला लाईक करा, जे पण कोणी जुळले असतील त्यांनी.
बिलकुल
एक मिनटं बघतेस मी काय प्रॉब्लेम झालाय.
ऐसा नहीं हो.
Save your channel as an, अरे काय, at least 1 minute of video is needed to start the no. आता याला काय करू, आपल्याला थांबायचं नाही आहे, पण हे काय प्रॉब्लेम झाला आहे. चला थोडीशी राहिली मेथी तोडायची, तोडून घेऊ पटापट. जोपर्यंत तोपर्यंत जेवढे जुळतील तेवढे जुळतील, नाही तर आपण बंद करू. ठीक आहे. आता मला इथे दिसत नाही आहे काही.
Agriculture and industries are important main of earning a living.
श्री स्वामी समर्थ. पाय पण दुखले रे. स्वामी. एवढं मोठं चॅनल नाही आहे आपलं की लाईव्ह घेतल्यानंतर लगेच जुळतील लोक, पण ठीक आहे. आता आपलं लाईव्ह घ्यायचं होतं त्यामुळे आपण घेतलं. आणि आता टायमिंग फिक्स करू आपला लाईव्ह घेण्याचा. चल, झाली मेथी तोडून. साडी चेंज करते आता, बंद करते लाईव्ह.
काही येत नाही लोक.
नाही, यायची गोष्ट नाही आहे, मला फक्त हे व्हिडिओ टाकण्यासाठी. येईल पाहिल्यानंतर, असं काही हे नाही राहत. मेथीची भाजीच बनवावं असं वाटत आहे मला.
Who were first to making sugar? Indians were first to making sugar. पता है कि मेरे गले को दर्द हो रहा.
कसं काय?
काय इकडे दुखत आहे.
काय मारलं का तिथे कोणी?
नाही, कोणीच नाही मारलं.
हा मग?
दुखत आहे असं काय माहित.
हं?
इकडे दुखत आहे.
बोलायला त्रास होत आहे?
नाही, दुखत आहे, बोलतो तर दुखते.
मान लागली असेल. जा तिथे विक्सला, विक्स आहे तिथे जा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. कमेंटचा काय प्रॉब्लेम झाला यार, कमेंट नाही येत आहे. चला, आज पालक सूप बनवायचं का? लावली?
तर मोकळंच दुखत आहे जास्त.
पाहू दे. आणि कुठे? इथे काहीतरी लागलं इथे तुला.
नाही लागलं.
मग?
दुखत आहे.
कान पण साफ करावं लागते ते. कोणत्याही वेळेस काही नाही करायचं भावे. त्यांनी काय होते, पहिले वॉर्मअप करावं लागते, नाही तर मग आपले पाय दुखतात, माहित आहे?
नाही पाय.
पहिले कधी पण वॉर्मअप करायचं, नाही तर मग ते एवढे पेन होते पाय भयंकर. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी स्वामी समर्थ.
मला पाहू दे बरं इथे हे आहे का तो ऑफ.
Indian were
जाऊ दे आता, दिसते का नाही दिसत माहित नाही.
first to make sugar.
अक्षर छान काढायचे फोर लाईन मध्ये.
तसेच करता बरोबर.
कसे काढत आहेत? सरळ बसणं अभ्यासाला. अक्षर ते वाकून राहिले खूप इकडून तिकडून. व्यवस्थित ते सरळ बस, मांडी घालून बस पहिले.
माझी टॉयलेटच करून येतो.
चल यार, झालं.
लाईव्ह आता लाईव्ह
मेथी तोडून झाली. आता याची आपण मस्तपैकी अशी भाजी बनवू. तर याला पहिले धुवून घेऊ मस्त.
तू आता लाईव्ह घेताय का?
हो, लाईव्ह चालू आहे ना. तो अभ्यास नाही करत ना. पसारा खूप आहे आमच्या किचनमध्ये. इकडून घमीला आण बरं भाऊ, घमीला आणते, घमीला टाकावं लागेल भांडे. चला, लाईव्ह एंड करते इथेच. तर लाईव्ह आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आपण व्हिडिओ बनवू तेव्हा. आणि तोपर्यंत टाटा, बाय बाय. मस्त खा, स्वस्त राहा. व्हिडिओ आवडला तर like, share and subscribe. Bye bye.